नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गजानना तुझी लीला अपरंपार, गजानना तुझी लीला अपरंपार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. गरीब श्रीमंताचा नाही हेवा दावा, गरीब श्रीमंताचा नाही हेवा दावा, साऱ्यांवर करीसी तू खूप उपकार. गजानना तुझी लीला अपरंपार, गजानना तुझी लीला अपरंपार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. जग उद्धरण्या तुरे अवतरला भुवरी, जग उद्धरण्या तुरे अवतरला भुवरी, लाखो भक्त येती जाती देवा तुझ्या दारी, लाखो भक्त येती जाती देवा तुझ्या दारी. तुझी कृपा दृष्टी असे आम्हा भक्तावरी, तुझी कृपा दृष्टी असे आम्हा भक्तावरी, सर्वांना तू जवळ घेशी देसी रे आधार, सर्वांना तू जवळ घेशी देशी रे आधार. गजानना तुझी लीला अपरंपार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार.
आम्हा भक्तांना लागे शेगावाची ओढ, आम्हा भक्तांना लागे शेगावाची ओढ. डोळाभरी बघतो तुला जपतो नाम गोड, डोळाभरी बघतो तुला जपतो नाम गोड. तुझ्या करणीला नाही जगी तोड, तुझ्या करणीला नाही जगी तोड. प्रेमे भावे सर्वांचा तू करीसी बेडा पार, प्रेमे भावे सर्वांचा तू करीसी बेडा पार. गजानना तुझी लीला अपरंपार, गजानना तुझी लीला अपरंपार. जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. तुझ्या भक्तीमध्ये सारे रंगुनिया जाती, तुझ्या भक्तीमध्ये सारे रंगुनिया जाती. तुझ्यासाठी मनोभावे नाचती अनगाती, तुझ्यासाठी मनोभावे नाचती अनगाती. तुझ्या चरणी सारे आदराने झुकती, तुझ्या चरणी सारे आदराने झुकती. तुझ्या नामाचा चाले सदैव गजर, तुझ्या नामाचा चाले सदैव गजर. गजानना तुझी लीला अपरंपार, गजानना तुझी लीला अपरंपार. जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. गजानना तुझी लीला अपरंपार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. गरीब श्रीमंताचा नाही हेवा दावा, गरीब श्रीमंताचा नाही हेवा दावा. साऱ्यांवर करीसी तू खूप उपकार, साऱ्यांवर करीसी तू खूप उपकार. गजानना तुझी लीला अपरंपार, जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. जे जे तुझ्या दारी येती करीसी उद्धार. धन्यवाद.